नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा भावांनो, काय होतात, आपण जर गावरान कोंबडीचा व्यवसाय सुरुवात करायचा प्रयत्न करतो तर मित्रांनो, सर्वात जास्त आपल्याला टेन्शन येते मित्रांनो, की कोंबडीचे पिल्ले मरतात. मित्रांनो, तुम्ही कितीही अभ्यास करा, कितीही औषध द्या मित्रांनो, ते पिल्ले मरतातच. तर मित्रांनो, का बरं मरतात याचे मी मेन कारण सांगत आहो तुम्हाला. हे बघा, आपले आता हे पिल्ले <clears throat> 1 ते सव्वा महिन्यात झालेले आहे, पण मित्रांनो, याच्यातलं एक पण पिल्लू आता मी सध्या तरी मरू दिलं नाही. आता याचं कारण म्हणजे बघा, आता तुमचं जर काही मेडिसिन नाही मिळेल, बिमारी नाही मिळेल, तर मित्रांनो, ते मुंगसं किंवा मांजर, रानबोके अशा कशा तरी दुष्काळ किंवा याच्यामुळे ते आपले कोंबड्याचे पिल्ले मरतात. तर मित्रांनो, याच्यासाठी मी तुम्हाला एक मेनच महत्त्वाचं तुम्हाला कारण सांगू शकतो. का बघा, आपण एकच काळजी घ्या. आता बघा, ते माझ्या कंपाऊंडला असूनसुद्धा ते पिल्ले बाहेर गेले. तर मित्रांनो, आता ते जर आलं आणि मुंगसानं नेलं तर मित्रांनो, माझं किती नुकसान होईल ते, कारण का ते पिल्लू मित्रांनो आता चांगलंच चांगलं मोठं झालेलं आहे. चला भाऊ, आता एवढं तुम्हाला कळलं की आपण असं सांगायचं होतं मला. <clears throat> त्याच्यानंतर मित्रांनो, <clears throat> मुद्दा असा राहते का हे लवकर मरतात, मॉर्चॅलिटी जास्त होते यांची. तर मित्रांनो, एक काम करायचं आपण, यांना 1.5 ते 2 महिने जोपर्यंत मित्रांनो चांगले पंखा आणि चांगले उडान होत नाही तोपर्यंत यांना जास्तीत जास्त बाहेर सोडायचं नाही. त्याच्याकरून जेणेकरून काय होते, यांना जास्त बाहेर सोडलं नाही मित्रांनो तर मुंगसं, रानबोके अशा गोष्टीपासून तो आपल्याला छुटकारा भेटूनच जाईल. आता मी यांच्यासोबत हे मोठे पिल्ले याच्यासाठी नाही सोडत आहो. बघा, हे लहान पिल्ले आहे, ह्या रूममध्ये राहते आपल्यावाल्या, पण आता ह्या बाकी तुम्हाला दिसत आहेत त्या ह्या मोठ्या कोंबड्या आहे. मी यांना आता सध्या सोडत नाही. यांना मी अर्धा एक तास तरी माझ्या नजरेसमोर 1-1.5 तास तरी यांना बाहेर मी खेळू देईन आणि त्याच्यानंतर मित्रांनो यांना बेंडीन आणि त्याच्यानंतर ह्या कोंबड्या ज्या आहे बाहेर आपल्या एवढ्या फार्ममधल्या, ह्या दिवसभर बाहेर राहील. तर मित्रांनो, यांच्या थोडंसं अजून जसं फिरत राहिले त्याच्यामुळे पंख चांगले फ्रेश होतात आणि त्याच्यामुळे मित्रांनो यांची खाण्याची शक्ती वाढते आणि लवकर वाढ होते. जसं जास्त मित्रांनो फिरत राहीन बाहेर तर लवकर लवकर खात राहीन आणि खात राहिल्यामुळे मित्रांनो वजन जास्त वाढेल. त्याच्यामुळे मित्रांनो मी सांगायचा प्रयत्न हेच करतो की हा व्यवसाय सुरू करायचा पहिले छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या राहते तुमच्या व्यवसायामध्ये. सुरुवात करायची कशी आणि संपवायची कशी. मित्रांनो, संपायला तर काही टाईम लागत नाही, पण सुरुवात मित्रांनो खूप जास्त काळजीने करावं लागते. आणि अशाच गोष्टी छोट्या मोठ्या छोट्या छोट्या माहितीशिवाय किंवा मोठ्या मोठ्या माहितीसाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मला जेवढा अनुभव असेल त्याच्यावर मी नक्कीच तुम्हाला काही ना काही सांगण्याचा प्रयत्न करीनच करीन. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला तर मला नक्की त्याला कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा जर फर्स्ट टाईम बघत असेल तर. आणि चला, आता बाकी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहो मी, त्याच्यावर तुम्हाला नंतर स्पष्टपणे सांगून देईल काय.